नमस्कार, श्री Swami Samarth. गुरुवारी संकष्टी चतुर्थी चुकूनही करू नका या 6 गोष्टी,अन्यथा सर्व विधी करूनही मिळणार नाही इच्छित फळ. हिंदू धर्मशास्त्रानुसार जी व्यक्ती संकष्टी चतुर्थीला मनोभावे पूजा केल्याचे श्री गणेशाची आराधना करते आणि अनपेक्षित फळ मिळते. फाल्गुन महिन्यातील संकष्ट चतुर्थी गुरुवारी 28 मार्च रोजी रात्री 9:04 वाजता चंद्रोदय होईल. चतुर्थीला चंद्राची पूजा करतात, त्यांच्या पूजेशिवाय व्रत अपूर्ण मानले जाते आणि चंद्रोदय झाल्याशिवाय व्रत मोडत नाही. श्री गणेशाची आराधना केल्याने भक्तांना अनपेक्षित फळ मिळते. चतुर्थी तिथी ही गणपती बाप्पाची सर्वात आवडती तिथी आहे. महाराष्ट्रातील प्रत्येक घरात संकष्ट चतुर्थीला उपवास केला जातो. मनोभावे हे व्रत केल्याने बाप्पा आपले सर्व मनोकामना पूर्ण करतात. मात्र कळत न कळत आपल्याकडून चतुर्थीचा उपवास करताना काही चुका होतात. चतुर्थीला कोणत्या गोष्टी टाळल्या पाहिजे याविषयी आपण जाणून घेणार आहोत. चतुर्थीला चुकूनही करू नका या गोष्टी. चतुर्थीच्या दिवशी कधीच तुळस गणपतीला अर्पण करू नये. चतुर्थीच्या दिवशी कांदा, लसूण, मांसाहार करू नये. गणपती बाप्पा ही शीघ्र पावणारी देवता आहे. ते भक्ताच्या हाकेला धावून लगेच जातात. जर आपल्याकडून काही चुका झाल्या तर दंड देखील लगेच करतात. चतुर्थीला उपवास करायचा असेल तर चंद्रोदयाची वेळ पाळणे आवश्यक आहे. चंद्राची पूजा केल्याशिवाय हा उपवास घडत नाही. चंद्रोदयाची वेळ पाळणे शक्य नसेल तर चतुर्थीचा उपवास करू नका. चतुर्थीच्या दिवशी कोणत्याही पशुपक्ष्यांना छळू नये. चतुर्थीच्या दिवशी आपल्या आई वडिलांचा, मोठ्यांचा अपमान करू नये, त्यांचा आदर करावा. खोटे बोलणे, लबाडपणा करणे या गोष्टी टाळल्या पाहिजे. नंदीला या गोष्ट रखडलेली सर्व कामे पूर्ण होतील. गणपती बाप्पा सर्वांचा आवडता देवता आहे. विशेष म्हणजे ते विघ्नहर्ता आहेत, सुख देतात आणि आपल्या आयुष्यातील सर्व विघ्न दूर करतात. चतुर्थीच्या दिवशी गणपती पूजा केली पाहिजे. चतुर्थीच्या दिवशी मोदक, दुर्वा, लाल जास्वंद अर्पण करावे, त्यामुळे आपल्या मनोकामना पूर्ण होतील. चतुर्थीच्या दिवशी नंदीला दुर्वा आणि गुळ खाण्यासाठी दिल्याने आपली रखडलेली कामे सर्व कामे पूर्ण होतील. तुम्ही जर या स्वामीच्या विचाराला सहमत असाल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for watching. Shri Swami.